आज या ठिकाणी कारवाई करण्यात आलेली आहे.
भुसावळ बाजारपेठ हद्दीमध्ये कारवाई करण्यात आलेली आहे, काही हत्यारं जमा करण्यात आलेली आहे, काय सांगा?
काल अ, भुसावळ बाजारपेठचा एस एच ओ राहुल वाघ आणि त्यांच्या टीमला एक गोपनीय माहिती भेटलं होतं. म्हणजे असं बो बुरहानपूरवरून तीन इसम, फैजपूरवरून दोन आणि बु भुसावलचं दोन, असं सात लोक मिळून एका हॉटेलमध्ये एका दरोडा करण्याची तयारीत आहेत आणि त्याच्यासाठी सर्व साहित्य म्हणजे वेपन्स आणि फायरआर्म ही सर्व गोष्टी त्यांच्यासोबत आहे. अशा गोपनीय माहिती भेटल्यानंतर आपला लोक एका हॉटेलला ही लोक दोन टेबलवर बसले होते, ही सात लोक, आणि आपल्या लोकांनी जाऊन अचानकपणे ते पंचांसमक्ष त्यांचं सर्च केल्यानंतर त्यांच्याकडं दोन पिस्टल्स, गावठी पिस्टल, चार राऊंड आणि त्याच्यासोबत एक फायटर आणि त्याच्यासोबत चार चाकू आणि चार तलवार असे सर्व गोष्टी त्यांच्या हातातून त्यांच्याकडनं ज जप्ती करण्यात आलेल्या आहे. आणि नेमका काय उद्देशाने कुठे दरोडा करणार होत्या ही सर्व गोष्टी आमचा तपास चालू आहे.
सर, यामध्ये जे आरोपी आपण अटक केलेली आहे यांची पार्श्वभूमी काय, गुन्हेगारी वृत्तीतले आहेत की काय?
ह्याच्यापैकी म्हणजे आतापर्यंत आमचं तपासामध्ये हे निष्पन्न झालं की ते- त्याच्या भुसावळचा राहणारे शेख इम्रान उर्फ मॉडल ह्याच्या विरोधात जुने रॉबरी आणि आर्म्स ॲक्टचा केस आहे आणि दुसरा एक अरबाज शेख म्हणून आहे, त्यांच्या विरोधात दोन अटेम्प्ट टू मर्डरचा केस आहे आणि शेख मुजबिल शेख आणि या आरोपी आहे यांच्या विरोधात आर्म्स ॲक्टचा एक गुन्हा आहे आणि जुन्या एक अटेम्प्ट टू मर्डरचा देखील एक गुन्हा आहे आणि शेख शोएब शेख ह्याच्या विरोधात एक अटेम्प्ट टू मर्डर आहे. उरलेल्या तीन लोकांविरोधात जे बुरहानपूर राहणार आहे, ही तीन लोकांच्या विरोधात कुठला गुन्हा दाखल आहेत का या गोष्टी आम्ही बुरहानपूर पोलीसकडनं माहिती घेणं चालू आहे.
भुसावळमध्ये मागच्या वेळेस खून प्रकरण, हत्याकांड झालेलं होतं, त्याचा याच्याशी काही संबंध येतोय का?
या गोष्टी आम्ही तपास करतायत, म्हणजे ह्याचं काय त्या हत्याकांडाचा आणि ह्याच्या विषयावर काय संबंध आहे का या गोष्टी आमचा तपास चालू आहे.
सर अ, सर आज जवळपास शंभरपेक्षा जास्त वाहनं जप्त करण्यात आली.